नियती कोणालाही सहजासहजी काहीही देत नाही, परंतु मिळालेल्या आयुष्याचं सोनं कसं करावं हे मात्र आपल्या हातात असतं. जीवन हीच मोठी उपलब्धी आहे आणि आपण ईश्वराचे पुत्र आहोत. या न्यायानं नाशिक रोडच्या अखिल भारतीय अपंग पुनर्वसन शिक्षण संस्थेच्या विकास मंदिर दिव्यांग मुलांची शाळा सुरू आहे. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्यासाठी सारेच झटत असतात. अशा या मुलांच्या सहवासात करन्सी नोट प्रेसचे निवृत्त अधिकारी मनोज चिमणकर यांचा वाढदिवस साजरा झाला. या प्रसंगी लेबर अँड एम्प्लॉयमेंट मंत्रालयाचे विभागीय व्यवस्थापक PS Banerjee यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास कामगार नेते प्रकाश पगारे, माजी नगरसेवक शैलेश ढगे, परीख वेलफेअर फाउंडेशनच्या मीनाक्षी पवार, डॉक्टर राकेश गावित उपस्थित होते. दीपक मगर यांनी स्वागत केले. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. त्यानंतर मनोज चिमणकर यांचे परिवार आणि संस्थेच्या वतीनं औक्षण करण्यात आले. या शुभेच्छांच्या वर्षावात त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा झाला. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांचं कौतुक केलं. दरवर्षी प्रजासत्ताक दिनी विद्यार्थी जिमखाना इथे कलागुण दाखवितात. यानिमित्त विकास मंदिरास स्पेशल अवॉर्ड देण्यात आलाय. प्रकाश पगारे, शैलेश ढगे आदींनी मुलांचं कौतुक केलं.
इस तरह से भारत सरकार की जो योजना है उसमें क्या हम लोग मदद कर सकते हैं, उसके बारे में मैं घोड़के साहब मैडम से चर्चा कर रहा था, क्योंकि जो ये संस्था है उसको मेरे ख्याल से ग्रांट तो आता है लेकिन इतना ज़्यादा ये नहीं है। लेकिन हम किस तरह से विभिन्न सरकार की, भारत सरकार की अलग अलग जो श्रम रोजगार मंत्रालय की हो या सोशल जस्टिस डिपार्टमेंट की हो या वोकेशनल गाइडेंस की हो या स्किल डेवलपमेंट की हो, उनकी बहुत सारी योजनाएं हैं, उनको हम लोग साथ में संलग्न हो करके कैसे लाभ ले सकते हैं उसके बारे में चर्चा विचारणा करेंगे। और आइंदा समय में हम लोग रह करके चिमनकर साहब के साथ और आप लोगों के साथ में, आप में से भी जिसको ये हो तो किस तरह से नासिक में या इस आसपास में एरिया से हम कैसे इन संस्थाओं को, इन बच्चों को अधिक से अधिक मदद कर सके।
अशा विकलांग विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये जाऊन आपला वाढदिवस साजरा करण्याचं औचित्य अतिशय स्तुत्य आणि अतिशय वेगळेपणा दाखवणार आहे. वाढदिवस तसं म्हटलं तर सगळेच साजरे करतात. वाढदिवसाच्या साजरे करण्याच्या अनेक व्याख्या आहेत, परंतु सामाजिक बांधिलकी जपून आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो एक दुर्लक्षित असा घटक आहे हा समोर बसलेला सगळा. याच्यामध्ये माझ्या वॉर्डातली या बागुल हा ती ती हेमा ही देखील आहे. हेमाचे वडील जे आहेत मोतीराम बागुल, या माझ्या जिथं मनोज भाऊ कार्याध्यक्ष आहे माझ्या संघावर, दुर्गामाता ज्येष्ठ नारी संघात, तिथंच त्या तिचे वडीलही देखील सभासद आहे. तुमच्या या शाळेच्या शिक्षिका आहे कल्पना तेजाळे.
नानांच्या बरोबर चिमणकर साहेबांची माझी थोडक्यात ओळख झाली होती. मी एकदा निवडणुकीच्या वेळेला जे काही प्रस्थापित लोक होते त्यांच्या विरोधामध्ये मी प्रचारला होतो. त्यावेळेला चिमणकर सर असतील, आमचे नाना असतील, त्यावेळेला माझी पण थोडक्यामध्ये त्यांची माझी ओळख झालेली होती. आज या ठिकाणी या शाळेमध्ये आल्यानंतर या सर्व आमच्या संविधान ग्रुप आलेला आहे, आमच्या सर्व गायिका आहे, उत्कृष्ट गायिका आहे, जे पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव गाजतंय. परंतु मुलांचा कार्यक्रम आहे, आम्हाला आमंत्रण मिळालं आणि 0 मिनिटामध्ये हो म्हणून आम्ही या ठिकाणी आमचा सर्व ग्रुप या ठिकाणी उपस्थित झाला. तर मी माझ्या संविधान ग्रुपचं या ठिकाणी कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांचं, शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळेचे सर्व ट्रस्टी या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
या प्रसंगी संस्थेचे सचिव सुहासिनी घोडके यांनी प्रास्ताविक करताना सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. चिमणकर परिवारानं प्रेमानं दिलेल्या सहभोजनाचा आस्वाद मुलांनी घेतला. या प्रसंगी धर्मा सोनवणे, विनिता दास, शशिकला मगर यांच्यासह कर्मचारी, शिक्षक वृंद आणि मान्यवर उपस्थित होते. राजन गायकवाड आणि त्यांच्या संविधान कराओके टीमनं सुनेहरी यादेद्वारे गाणे गाऊन सर्वांचं मनोरंजन केलं. यानिमित्त दिव्यांग मुलांना खूपच चेंज मिळून गेला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिकरोड.